आधी काय करायचं, जर संख्या जर सम असेल तर कसं करायचं ते बघायचं, आणि संख्या जर विषम असेल तर कसं होतं आपल्याला बघायचं. आता उदाहरणार्थ एक संख्या घेतो मी कोणची पण, उदाहरणार्थ आहे बेचाळीस ही संख्या आहे, त्याला गुणिले काय करायचे मला पाच करायचे. बेचाळीस ही कोणती संख्या आहे? सम. तर बेचाळीसच्या निम्म करायचं, बेचाळीसच्या निम्म
एकवीस.
एकवीस, तर करायचं एकवीस आणि त्याच्या पुढे द्यायचे शून्य, तर बेचाळीस गुणिले पाच दोनशे दहा. तोंडी येते उत्तर. आता आहे विषम संख्या. आता समजा उदाहरणार्थ मी बेचाळीसच्या नंतरची विषम संख्या घेतली त्रेचाळीस, मला त्रेचाळीस गुणिले पाच करायचं, तर त्रेचाळीस मधून एक वजा करायचं बेचाळीस, बेचाळीसच्या परत निम्म करायचं एकवीस.
एकवीस.
काय केलं मी समजलं का? विषम संख्या जर असेल त्याच्यातून एक वजा करायचा आणि त्याच्या निम्म करायचं आणि त्याच्या पुढे मानायचं पाच, झालं दोनशे पंधरा. समजलं? आता समजा मला उदाहरणार्थ करायचे छत्तीस, छत्तीस गुणिले पाच करायचे, तर छत्तीस ही कोणती संख्या आहे? सम. छत्तीसच्या निम्म किती होणार?
अठरा.
अठरा. त्याच्या पुढे काय मांडायचा?
शून्य.
शून्य मांडायचा. समजलं? आता उदाहरणार्थ एक्क्याण्णव गुणिले पाच करायचे मला, एक्क्याण्णव गुणिले पाच, तर एक्क्याण्णव गुणिले पाच, एक्क्याण्णवच्या एक कमी केला नव्वद, नव्वदच्या निम्म पंचेचाळीस, आणि पंचेचाळीसच्या पुढे किती मांडायचा?
नव्वद. पंचेचाळीस. पाच.
पाच. तर अशा प्रकारे तुम्हाला काय करायचंय, गुणिले पाच करायचं. मग गुणिले पाच असेल, गुणिले पन्नास असेल, गुणिले पाचशे असेल, या प्रत्येक वेळेस कामाला येईल तुम्हाला. कारण गुणिले पन्नास करणं म्हणजे काय करणं, शून्य मांडत चालायचं होतं. पाचशे म्हणलं की गुणिले दोन शून्य करायचं.